रुद्र हनुमान की जय.
श्री गुरु मोतीराम महाराज की जय.
हरी श्री गणेश श्रीरामचंद्राय नमः. श्री गुरुवे नमः. श्री सरस्वते नमः. उद्धरल्या ते खेचर विजय झाला कपी केसरी, वेरिला होनी गगनांतरी मधुरस्वरी अनुवाद.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. ज्यांचे केले स्मरण होय सकळ विधीचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार नियता. असो प्रस्तुत मुक्कामी पुण्यभूमी खुजडा या गावामध्ये भगवान प्रभू रामचंद्राचं चरित्र गाथा अर्थात भावार्थ रामायण, हरिवंश पुराण आणि आमचे गंगाधर मामा काळबांडे यांनी 8 दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं, इथं शक्तीचा कार्यक्रम आहे खुजड्याला. आता खुजडा गाव कसं आहे ते पूर्व आम्हाला माहीत आहे महाराज. पहिला नंबर 1चा सप्ताह कुठं होत होता? खुजड्याला. दुसरा नंबर माटेगाव नंतर. म्हणून अतिशय साधू संतांच्या चरणस्पर्शानं पावन झालेली भूमी आणि श्रोते सज्जने ह्या गावामध्ये खूप आहेत. आता इथलचे चंपतराव मामा होते, कुठले होते का? हा, गेले असतील ते. हा, पण असे श्रोते होते ते. महाराज पोथी वाचत होते तरी मी सांगत होतो, पंढरपुरामध्ये लवगावकरांच्या मठामध्ये त्यांनी श्रवण करायला बसले होते महाराज. त्यांच्या त्या नजरा नजर आल्याबरोबर आमचं काळीज हादरलं. अशी तयारी होती त्यांची ऐकण्याची. कथे माझी बैसला दिशे, परी कथे माझी मन नसे, चित्त धावे पिसे जैसे विक्षेप नेने पामरू, भागवतामध्ये महाराज म्हणतात. अशी ऐकण्याची तयारी होती. म्हणून येण्याचा योग आलेला आहे. मग साधू संतांचं दर्शन झालं, माता माऊल्याचं आणि आमचे हरिभक्तपरायण भागवताचार्य मुरलीधर महाराज काळबांडे ममदापूरकर यांनीही खूप सुंदर सांगितलेलं आहे. आता वेळ अपुरा असल्यामुळं चाललं भाग आहे. आमचे तर दुसऱ्या नंबरचे हरिहर गुरुजी भुताळे गुरुजी आव्हीकर. आता ह्यांचं रामायण ऐकून लई दिवस झाले आम्हाला महाराज. कीर्तन खूप आहे केले, पण रामायण ऐकत होते त्या काळामध्ये. म्हणून असे श्रोते आपल्या समोर आहेत. म्हणून एका स्त्रीचा उद्धार संतामुळे झालेला आहे.
आणि ती स्त्री आपल्या समोर आपल्यावर उपकार केलेला आहे म्हणून ती कर्तज्ञतेची भाषा वापरते, कर्तज्ञतेची वापरत नाही बरं, कर्तज्ञतेची भाषा वापरते की ह्याने आपल्यावर उपकार केलाय आणि आपण याचा कसा उपकार कोण्या हेतूने फेडावं, काय उत्तराई होऊ कोण्या गुन्हे किंवा ठेवी तो हा पायी जीव थोडा, म्हणून अशी कर्तव्याची भाषा वापरते. काय म्हणते ऐका.
तुझी या उपकार हनुमंता काय उतराई व्हावे आता,
आता
काही विलवे तत्वता सावधानता परिसावे.
परेशावे. म्हणून हनुमंतरायाला विद्युत मालिनी स्त्रीचा उद्धार झालेला आहे. स्वर्गाला जात असताना मागे परतून पाहिलं, तुका म्हणे पाहिले मागे, ठीक आहे नाही, कशा करता पाहिलं? आपलं हित झालं, पण ज्याने आपलं हित केलेलं आहे ना त्या दोन गोष्टी आपल्या सांगाव्या अशा हेतूने त्याने मागं परतून पाहिलं आणि मारुत्र्याकडे पाहिल्यानंतर मारुत्रा काय काय गोड अशा प्रकारची भाषा बोलते ऐका.
तू आदर दाडुगा विरोशी कळी काळा त्या दृष्टी नालिशी काही वरी राम स्मरणेशी अरणेशी डुलत.
हनुमंतराय जन्मताचे जेणे सूर्याशी धरिले आणि इंद्राधिका दिले थोर मार. मला माहित आहे एवढा तो बलाढ्य ईश्वर काय. बघा, शिलवान लेकरू जन्मल्या करताना आईचं पुण्य लागतं, विद्वान लेकरू जन्मल्या करताना बापाचं पुण्य लागतं, उदार लेकरू जन्मासाठी वंशाचं पुण्य लागतं आणि भाग्यवान जन्मासाठी स्वतःचे पुण्य लागतं बरं काय. म्हणून अशा शिलवान माईचा हनुमंतराय लेकरू आहे. तू खूप मोठा आहेस, बलवान आहेस, पण तुझ्या ठिकाणी एक विश्वास आहे, हे तुला आपणासारखेच तुम्ही पाहता बरं का सगळ्याला. म्हणून एक मला कल्पना आली आहे, तुला सांगते, ऐक म्हणते.
राम नाम स्मरणा पुढे
वा वा,
विघ्न का विषय बापुढे आश्चर्य देखील वाडे कोडे
तुझं पुढे ऐक बरं का मारुतराया, मला माहित आहे राम नामापुढे विघ्न काहीच करू शकत नाही.
तुझ पुढे सांगेन.
नामाच्या चिंतनेन 12 वाटा पळती विघ्ने, करिता राम नाम स्मरण विघ्न तेच होय निर्विघ्न, स्मरणे सुद्धा ब्रह्मज्ञान कथा पावन हनुमंते. नामापुढे ताकद नाही बरं का कसले विघ्न येण्यासाठी, मला माहित आहे. पण एक माझी खुली कल्पना, एक भावना म्हणून तुला एक दोन गोष्टी सांगते, ऐकून घे, बोलू लागलेली आहे.
तू भावार्थी श्रीराम भक्त निरशी कपटाची मात निष्कपट तू कपिनाथ राम देखत सर्वत्र.
मात हो हो, आता तुम्ही संत महात्मे कसे आहात महाराज?
हे विश्वची माझे घर, ऐशी मती ज्याची स्थिर, किंबहुना चराचर आपलची झाला. ज्ञानोबाराय म्हणतात. त्याप्रमाणे तुमचे लक्षण असे आहेत. हा, साधूचे लक्षण असतात. आमचे गुरुमहाराज खूप सांगतात महाराज. आमच्या गावी यावर्षी भागवतावर ठेवलं होतं. खूप ऐकून तृप्ती झाली. म्हणून लक्षणाने साधू ओळखायला लागतो. तुमचे लक्षण आहेत, आम्हाला माहीत आहेत, पण तुझ्या समोर जे आलेले ना महाराज, तुला तू ज्याला महाराज समजितोस ना, ते महाराज नसून कोण आहे का?
विनवितासे मी तुझ प्रती सावध ऐके केवळ कपटाची कपट मूर्ती, तुहा राक्षसी ती मानवा.
तुमचे लक्षण आहे, तुम्ही ते चोरालाही देव समजतात महाराज. साधू चोराला चोर म्हणत नाही, साधू चोरालाही साधूच म्हणतात महाराज. आपणासारखं करीती तात्काळावर काय, त्याप्रमाणे आपल्या श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, श्री गुरु मोतीराम महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पुढील वाचक सूचक.